Good morning everyone. What is causes of asthma? Asthma मराठीमध्ये दमा असं म्हणतात. ह्या आजाराचे काय कारणे असतात हे मी डिस्कस करणार आहे. Asthma is a chronic lungs disease affecting people of all ages. हा एक क्रोनिक डिसीज आहे, खतरनाक डेंजरस डिसीज आहे आणि हा कोणत्या पण एजमध्ये होऊ शकतो. अकॉर्डिंग टू मी, माझ्या मते सगळ्या डिसीजपैकी खतरनाक डिसीज असेल तर ते lungs diseases, respiratory related diseases like asthma, bronchitis etcetera. दुसरे पण डिसीज डेंजरस असतात. कोरोनरी आर्टरी डिसीज आहेत, heart relate related, kidney related, ब्रेनचे disorder आहेत, लिव्हरचे डिसीजेस आहेत, लिव्हर सिरॉसिस, हेपॅटायटिस, डायबिटीज हा पण एक डेंजरस डिसीज आहे. पण माझ्या मते लंग्स रिलेटेड डिसीज सगळ्यात खतरनाक असतात. म्हणून ह्या अस्थमाला ट्रीट करणं आणि आपली स्वतःची काळजी घेणं व्हेरी इम्पॉर्टंट असतं. तर ह्या डिसीजचे काय कॉजेस आहेत? Cause number one, genetic factor, family history. अनुवंशिक पण आपल्याला अस्थमा होऊ शकतो. जर आईवडिलांना असेल तर तो अस्थमा मुलांमध्ये येतो. हे एक कॉज आहे. नंतर viral infection history, viral infection हे पण एक कॉज आहे. रेस्पायरेटरी इन्फेक्शन, हायजेनिक हायपोथेसिस हे पण एक कॉज आहे. Also allergy, it is a very important cause. Allergy such as pollen, dust mites and animals. काही पाळीव प्राणी असतात, यांच्यापासून सुद्धा आपल्याला अस्थमा होऊ शकतो. Next, environmental factor, air pollution हे पण एक कॉज आहे.
खराब सीझन, मोसम हे पण एक अस्थमाचं कॉजेस आहे. ऑल्सो ऑबेसिटी, लठ्ठपणा. नेक्स्ट, काही मेडिसिनचा side effect, for example aspirin, यामुळे सुद्धा आपल्याला अस्थमा होऊ शकतो. ऑल्सो काही फॅक्टर्स अस्थमाला ट्रिगर करतात. मग anxiety, depression, stress, emotion, exercise, व्यायाम, आपण फास्ट चालतात त्यामुळे सुद्धा आपल्याला अस्थमा होऊ शकतो. हे फॅक्टर अस्थमाला ट्रिगर करतात. तर मित्रांनो, अस्थमा हा आजार बरा होत नाही, फक्त ह्याचे सिमटम्स वर ट्रीटमेंट केली जाते. It is not curable disease. Thank you very much.